नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आमगाव तालुक्याच्या ठाणा जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये आहोत आणि आज गोंदिया जिल्ह्याच्या महिला बालकल्याण सभापती आमदार संजय पुराम यांच्या धर्मपत्नी सविताताई पुराम यांनी ठाणा जिल्हा परिषद क्षेत्राच्या ठाणा, धावडीटोला, मानेगाव, दहेगाव, खुर्सीपार, चिरचारबान, भजेपार, बासीपार, सीतेपार, बुराईटोला या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केले. मुख्यतः यामध्ये मानेगाव या ठिकाणी त्यांनी रोजगार हमीच्या कामावर जाऊन महिलांना बाण वितरित केले आणि हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तर या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचे आयोजक आयोजनाच्या मागे मुख्य उद्देश काय आहे, का म्हणून त्या गावोगावी जात आहेत आणि त्या हळदी कुंकूचा कार्यक्रम घेत आहेत, ते त्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून बघूया.
मी सविता संजय पुराम, महिला बालकल्याण सभापती आणि आता विद्यमान आमदार संजयजी पुराम यांची पत्नी. आमचा रोजगार हमीवर कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश आहे की महिला आपली स्वतःची रोजीरोटी कमावण्यासाठी, आपला उदरनिर्वाह करण्यासाठी रोजगार हमीवर जातात. मग त्यांचा वेळ पण वाचतो आणि आमची भेट घेणे हा एक मेन उद्देश आहे. त्यानिमित्ताने त्यांना पण एक उत्सव साजरा करण्याचा आनंद मिळतो. त्यासाठी आम्ही रोजगार हमीच्या कामावर हा कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि ज्या महिला गावात आहेत त्यांना गावातसुद्धा भेटत आहोत.
तर अशा प्रकारे कार्यक्रम संपूर्ण विधानसभामध्ये घेण्यात आले का?
आता हो, साधारणतः दहा जिल्हा परिषद, आमच्या इथे चौदा जिल्हा परिषद क्षेत्र आणि तीन नगरपंचायत आहे, आमगाव, सालेकसा आणि देवरी. तर त्यापैकी एक नगरपंचायत झाली आहे देवरीची, त्यानंतर एक सात जिल्हा परिषद क्षेत्र झाले आहे, पुन्हा पाच सहा जिल्हा परिषद क्षेत्र बाकी आहे. पूर्ण ठिकाणी जशी म्हणजे संधी मिळत आहे, जिथे महिला उपलब्ध होत आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांच्याशी संपर्क साधत आहोत. मेन उद्देश हळदी कुंकू नसून त्यांच्याशी भेटणे हा आहे.